आज आपण सुकी भरली शिमला मिरची करणार आहोत. शिमला मिरचीच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही बघू शकता. पण आज आपण डब्यासाठी किंवा फक्त वरण भातासोबत खाण्यासाठी चमचमीत अशी सुकी भरली शिमला मिरची करणार आहोत. अगदी साधी सोपी पण खूप टेस्टी लागते. आता मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेत. तुम्ही जेवढे शिमला मिरची घेणार आहात त्यानुसार तुम्ही मसाला घ्या. मी 7 घेतलं त्यानुसार एक वाटी शेंगदाणे घेतलेत, पण ते जास्त झालं होतं मसाला, त्याच्यामुळे तुम्ही अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत तरीही चालेल. शेंगदाणे भाजल्यानंतर 2 चमचे तीळ आणि 2 चमचे बेसन घ्या. हे भाजल्यानंतर टाका आणि गॅस बंद करा, कारण कढईचं गरम आणि शेंगदाणे गरम असतात, त्यात बेसन आणि तीळ भाजून निघतात. 4-5 हिरव्या मिरच्या आणि लसूण थोडा जास्त घ्या, भरपूर लसूण. हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. थोडीशी जाडसर भरड करा, म्हणजे खाताना छान क्रंची टेस्ट येतो मसाल्याचा. यात चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मी हळद घेतली आहे आणि 2 चमचे लाल तिखट. लाल तिखट आपण हिरवी मिरची पण वापरली, त्यानुसार तुम्ही लाल तिखट घ्या, थोडं कमी जास्त केलं तरीही चालेल. गरम मसाला 1 चमचा आणि 2 चमचे धने पावडर. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. 1 चमचाभर मी तेल टाकलं आहे मसाल्याला छान बाइंडिंग येण्यासाठी. आपल्याला मसाला शिमला मिरचीच्या मध्ये स्टफ करायचा आहे, म्हणून थोडंसं तेल किंवा पाणी टाकून घ्या. आता शिमला मिरची या प्रकारे कट करून घ्यायची आहे. आतून पूर्ण बिया काढून घ्या. याच प्रकारे मी संपूर्ण शिमला मिरची कट करून घेतली आहे. मसाला थोडा दाबून भरा, कारण तेलामध्ये आपण जेव्हा शिमला मिरची सोडतो मसाला बाहेर येण्याची शक्यता असते. आता संपूर्ण शिमला मिरचीमध्ये आपण मसाला भरून घेतला आहे आणि जो राहिलेला मसाला आहे आपण तो ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. मसाला एक्स्ट्रा झाला तर तुम्ही बाकीच्या भाज्यांमध्येही वापरू शकता. हा मसाला खूप टेस्टी लागतो. किंवा वांग्याच्या भाजीमध्येही हा मसाला वापरू शकता, बटाट्याच्या रस्स्यामध्येही वापरू शकता. आता तेलामध्ये थोडंसं पाणी टाका, अगदी हाताने शिंपडलं तरीही चालेल, खूप जास्त पाणी नका टाकू, कारण शिमला मिरची शिजायला फार वेळ नाही लागत. आता दोन्ही साईडनी एक 5 मिनटं झाकून ठेवलं मी आणि आता दोन्ही साईडनी आपल्याला तेलामध्ये शिजून घ्यायचं आहे, शक्यतो कमी पाण्यामध्ये. जर नॉनस्टिक कढई असेल तर पाणी नाही लागणार, स्टीलची असेल तर थोडंसं पाणी टाकावं लागेल, खाली जळणार नाही. परत एक 5 मिनटं झाकून ठेवू. हे पहा, दोन्ही साईडनी शिमला मिरची शिजली आहे, पण पूर्ण परफेक्ट 100% नाही शिजली.
आता आपण पूर्ण मसाला टाकू आणि साधारण अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ, कारण आपल्याला ग्रेव्ही नाही करायची आहे, सुकी भाजी करायची आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल त्यानुसार तुम्ही 2 वाट्या पाणी टाका, म्हणजे छान ग्रेव्हीवाली भाजी तयार होईल. पण सुक्या भाजीसाठी एक अर्धी वाटी पाणी टाकून वरतून मी कोथिंबीर टाकली आहे. एक 5 मिनटं झाकून ठेवा, कारण शिमला मिरची ऑलमोस्ट शिजलेली आहे. मसाला भाजीमध्ये छान शिजण्यासाठी एक 5 मिनटं झाकून ठेवलं आहे. 5 मिनटानंतर बघा हा मस्त तेल सुटलं आहे आणि आपली भाजी तयार आहे. Thank you.